हे गीत मी स्वतः तयार केले आणि ह्या जाणाऱ्या सगळ्यासाठी हा माझा निरोप आहे मुंबईला जाता मावळ्यानो तुम्ही जाऊन या बरका मुंबईला जाता मावळ्यानो तुम्ही जाऊन या बरका आरक्षणाचं माप पदरात घेऊन या बरका आरक्षणाचं माप पदरात घेऊन या बरका जरांगे पाटणा सोबत बाई चालत जाबर का जरांगे पाटणा सोबत बाई चालत जाबर का आरक्षणाचं माप पदरात घेऊन या बरका जातीसाठी लढा मागे हटून घाबरका जाती जातीसाठी लढा घेऊन या बरका मावळे तुम्ही शिवरायाचे मावळे तुम्ही शिवरायाचे मैदान सोडू नका बर का मावळे तुम्ही शिवरायाचे मैदान सोडू नका बर का आरक्षणाचं माप पदरात घेऊन या बरका